हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. काल चौथा दिवस होता नवरात्रीचा, चौथी माळ होती आणि कालचा कलर येल्लो कलर होता. तर काल पहिल्यांदाच मी व्हिडिओ केला गरबा खेळतानाचा आणि सगळ्यांनी येल्लो कलरचे जे ड्रेस आहेत ते सगळ्यांनी घालून आलेले होते. खूप छान वाटत होतं. त्यातला त्यात मग मी एक छोटासा व्हिडिओ घेतला आणि तो तुमच्याबरोबर शेअर केला आणि डायरेक्ट मग सकाळीच व्हिडिओला स्टार्ट केला आहे. तर नेहमीप्रमाणे आता पूजा वगैरे तर नाही आहे, म्हणून डायरेक्ट काहीही न करताना आधी मी माझं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाले आणि डायरेक्ट कपड्यांच्या घड्या करायला घेतले. कारण कालच रात्री मी सगळे कपडे काढले होते बाहेरनं आणि खूप कपडे जमा झालेले होते. एक टोपलं तुम्ही बघू शकता पूर्ण भरलेलं होतं कपड्यांनी. तर ते कपड्या सगळे मला घड्या करून घ्यायचे होते, नाहीतर काय होतं जमा होत जातं आणि काय होतं वातावरण असं झालं की एक दिवस ऊन पडतंय, एक दिवस पाऊस पडतोय, परत दुसऱ्या दिवशी ऊन असतं तर दुसऱ्या दिवशी पाऊस पडतो. तर अशा वातावरणामध्ये ना तर मग 2-2 3-3 दिवसाचे कपडे जे आहेत ते जमा होतात, वाढत नाही आणि ते जमा होतात आणि मग ते एकाच वेळेला सगळे आवरायला घ्यावं लागतं. आणि त्यातल्या त्यात हे खूप बोरिंग काम आहे, जे की मला अजिबात आवडत नाही कपडे घड्या करण्याचं. आणि दुसरं एक भांडे जागेवर लावणे, धुतल्यानंतर जे भांडे असतात ना ते जागेवर लावणं, ते फार बोरिंग काम आहे. असो, करणं गरजेचंच असतं. आणि कपडे काल रात्रीच खरं तर होते, पण अजिबात इच्छा झाली नाही माझी ते कपडे घड्या करून जागेवर ठेवायची. तर मग सकाळी सकाळीच फ्रेश वगैरे झाली आणि डायरेक्ट कपड्यांच्या घड्या करायला घेतल्या. झाडू वगैरे अजून सगळं करायचं राहिलंय, पण ते बघून मग पहिले असं वाटलं की तेच करावं. आणि गरबा वगैरे खेळायला जातो ना, एवढं घाम येतो, एवढा घाम येतो, गरम होतं, केस पण पूर्ण ओले होतात, सगळं होतं. म्हणून मग सकाळी उठल्या उठल्या आधी मी आंघोळच करते, झाडून पुसून घेण्या इतपत पण काही इच्छा होत नाही. तर म्हटलं आधी आंघोळ करावी आणि मग बाकीची जी कामं आहेत ती करायला घ्यावी.
कपड्यांच्या घड्या तर सगळ्या माझ्या करून झालेल्या होत्या, सगळ्या झाल्या होत्या. आणि बरेच कपडे असल्यामुळं मग मी काय केलं, त्याच टोपल्यामध्ये ते कपडे जे आहेत घड्या केलेल्या त्या त्यातच ठेवल्या आणि मग बेडरूममध्ये जाऊन ते प्रत्येकाच्या कपाट प्रत्येकाच्या जागेवर ठेवलं. आणि मी प्रत्येकाचे कपडे हे वेगळे वेगळेच ठेवत असते. माझे कपडे जे आहेत ते वेगळ्या कप्प्यात असतात, अहोंचे कपडे जे आहेत त्या वेगळ्या आणि रोनीचे वेगळे, म्हणजे ते सापडायला जरा सोपं असतं, म्हणून मग मी सेपरेटच तिघांचे कपडे जे आहेत ते ठेवते. तर कपड्यांच्या घड्या करून झाल्या आणि मग ते जागेवर लावले मी. आणि त्यानंतर मग लगेच किचन आधी आवरायला घेतला. रोहिणी शाळेत गेलेला होता, त्याची शाळा होती, तर त्याचा टिफिन वगैरे रेडी केला. आणि आदल्या दिवशी ना किचन एकदम क्लीन असतो, फक्त भांडी तेवढी असतात किचन ओट्यावर. पण नंतर स्वयंपाक करायला घेतला, टिफिन करायला घेतला की मग हळूहळू पसारा जो आहे तो वाढतो. तर म्हटलं चला आधी स्वयंपाक करण्याआधी ना सगळी भांडी जी आहे ती जागेवर लावून देते, जेणेकरून किचन ओटा पूर्ण मोकळा राहील आणि काम करायला सोपं जातं. आणि मी आधीही सांगितलं की हे पण काम मला अजिबात आवडत नाही, तेच कामं मी आधी सुरुवातीला करून घेत होती, जेणेकरून ते कामं झाली ना तर एक दिवसभरातली जी मेन गोष्ट असते ती संपते. घड्या करून आणि भांडे रचले की मग कामं बाकीची मला करायला सोपी वाटतात. काही झाडणं पुसणं किंवा कपडे धुणं हे पण मला आवडतं. भांडी पण मी धुवून घेते, फक्त ते धुतल्यानंतर ते जागेवर लावणं आणि कपडे धुतल्यानंतर वाळत घालून ते घड्या करून ठेवणं हेच आवडत नाही. असो, करावं तर लागतंच, करणं भागच आहे, कोण करणार पण नाही. रोनित कधी कधी मला मदत करतो भांडी जागेवर लावण्यात, पण आता शाळा वगैरे असते, सुट्टीच्या दिवशी तो करतो मला मदत. तर भांडी पण लावून झाली होती आणि किचन ओट्यावर चहा वगैरे केला होता सुरुवातीला. तर थोडंसं दूध पण सांडलं होतं माझ्याकडनं. आणि त्याचा जेव्हा रोनीचा टिफिन केला ना, मग थोडंसं उडतंच, चपाती केलं की पीठ वगैरे हे थोडं का असे ना उडतंच उडतं गॅस ओट्यावर. तर मग ते पण मला पुसून घ्यायचं होतं, कारण उपवासाचं जर नैवेद्य वगैरे, नैवेद्य नाही, उपवासाचा फराळ वगैरे करते ना, तर त्यावेळेला मला असं वाटतं की किचन ओटा क्लीन असावा. तर शक्यतोवर स्वयंपाक झाल्यावर मी करतेच करते, पण आधी आणि स्वयंपाक हा मला जवळ आता उपवास सुरू असल्यामुळे काय होतंय ना, 3-4 वेळेस मला किचनमध्ये करावं लागतं. एक सकाळी रोनितचा टिफिन जो केला ना, त्यावेळेला मी त्याला आज एक परत त्याला चीज पराठा खूप आवडतो. माहीत नाही काय, तर तो त्याला कधीही विचारलं तर एकतर भेंडीची भाजी आणि चीज पराठा एवढंच तो सांगत असतो. तर सकाळी मग मी त्याला चीज पराठाच करून दिलेला होता, तो त्याला आवडतो. आणि शॉर्ट ब्रेकला त्याला बनाना, ॲपल असं कट करून दिलं तर होऊन जातं. तर टिफिन वगैरे तसं मी त्याला सकाळी चीज पराठा वगैरे करून दिला आणि त्यानंतर परत मग स्वयंपाकाचं एक वेगळं टेन्शन असतं, काय स्वयंपाक करायचा. तर मग ते पण अजून काही ठरवलं नव्हतं करूया, पण त्याआधी म्हटलं झाडून घेऊया, पुसून घेऊया, कारण कालच्या दिवशी गुरुवार होता आदल्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी पुसत नाही मी फरशी शक्यतोवर, असं केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या केंद्रात असं आहे. तर कशामुळे काय ते मी फारसं काही हे केलं नाही आहे, पण ठीक आहे, नाही सांगितलंय तर मग मी गुरुवारच्या दिवशी फरशी वगैरे काही पुसत नाही. आणि एक दिवस जरी फरशी नाही पुसली ना तर काय होतं, फरशीवर खूप डाग पडतात, कारण रोनीत जेवायला बसलं तर थोडं का असे ना आजूबाजूला सांडतं आणि त्यातल्या त्यात तो जेव्हा पण ड्रॉइंग करायला बसतो ना तर ते क्रेयॉन जे आहेत ना ते पेस्टल कलर आहेत, तर त्यामुळे काय होतं त्याचे जे कण असतात ना बारीक बारीक ते फरशीवर पडतात आणि फरशीवर आणि मोस्ट जास्त करून तो काळा कलर जास्त वापरतो आउटलाईन वगैरे करायला. त्याला कलरिंगचा सध्या फार आवड झाली आहे, तर ते करतो ना तर तेवढी जी जागा असते ना तर ती पूर्ण काळी काळी लाल लाल अशी होते क्रेयॉनमुळे. आणि मी पण आता माझं रांगोळीचं सध्या सुरू आहे, तर रांगोळी वगैरे करते ना तर त्यामुळे पण थोडं चरचरीत झाडून वगैरे घेतल्यानंतर पण असं पुसल्याशिवाय घर जे आहे ते काही स्वच्छ वाटत नाही. तर त्यामुळे मग आज सकाळी सकाळीच पहिले कपडे घड्या केल्या, किचन क्लीन करून घेतला आणि म्हटलं आता झाडून घेते आणि पुसून मग त्यानंतर काय स्वयंपाक करायचा हे पण ठरवते. तर झाडून घेते आणि झाडू मारता मारता बाकीची कामं करता करताना मी टीव्हीवर देवीचे जे आहेत ना स्तोत्र वगैरे ते लावून देते. पूजा नसली झाली तरी ठीक आहे, पूजा नाही होते पण ॲटलिस्ट कानावर ते देवाची गाणी वगैरे पडतात ना तरी छान वाटतं घरामध्ये, नाही जरी पूजा झाली तरी. आता मंगळवारपासून पूजा होईलच, तरी पण ही पूर्ण नवरात्र ना अशीच गेली. नाहीतर काय होतं, सकाळी उठा, पूजा वगैरे करा, पूजानंतर पाठ वगैरे पण असतात ते वाचा, तर खूप छान असं वाटतं. पण असो, तर नाही ऑप्शन तर मग मी टीव्हीवर छान देवीचे जे आहेत गाणे वगैरे लावलेत, मंत्र वगैरे लावले, तरी पण खूप छान वाटतं आणि शांत होतं घरात, कारण की अहो झोपले होते. रात्री उशिरा येतात ऑफिसमधून, म्हणून त्यामुळे त्यांना कसं आहे सकाळी रोनितसाठी तर उठतात, रोनितला तयारी वगैरे झाली की ते जातात खाली सोडायला आणि तिकडनं वर आले की मग परत झोपलं. तर ते झोपले होते तोपर्यंत माझी जी सगळी कामं होती ना ती करून घेत होती मी.
आणि माझा उपास आहे म्हणून मला माझं एक सेपरेट बनवावं लागतं. त्यातल्या त्यात कारले होते आणलेले, बरेच कारले होते. सुरुवातीला थोडे कारले मी बनवले होते, त्यानंतर म्हटलं चला आज पण बनवूया, कारण भाजी पण काही नव्हती आणि फ्लावर होता तो थोडासाच होता, तर तो दोघांनाही पुरला नसता आणि कारले कधी नाही तरी करावेच लागले. आता माझा उपवास आहे त्यामुळे मला नाही खाता येणार, पण अहोंसाठी कारले केले. कारल्या केल्यानंतर हे ऑप्शन की रोनित ते कारले खाणार नाही, कारण लहान मुलांना कारले आवडतच नाही. तर त्याच्यासाठी म्हणून मग मी वेगळा फ्लावरची भाजी केली. म्हणजे असं की 3 मेंबर आहेत घरामध्ये आणि तिघं मेंबरसाठी सेपरेट 3 वस्तू होत होत्या. तर अहोंसाठी कारले केले, त्यानंतर रोनितसाठी मला फ्लावरची भाजी करायची होती, तर ती फ्लावरची भाजी केली आणि अगेन माझ्यासाठी भगर आमटी ते केलं फराळाचं उपवासाचं. तर 3 वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणि 3 वेगळ्या वेगळ्या गोष्टी करायला ना भांडी पण तेवढी निघत असतात, तर ती भांडी तेवढी आवरायची. फार म्हणजे असं होतं की पूर्ण दिवस ना यातच जातो. आणि परत हे सकाळी झालं की संध्याकाळचा वेगळा स्वयंपाक, परत संध्याकाळचं वेगळं आवरायचं, तर त्यात पूर्ण वेळ जातो असो. तर स्वयंपाक वगैरे करून झाला होता आणि आम्ही दोघांनी जेवण वगैरे आमचं झालं होतं. पुढे बसलो होतो जेवण, TV बघता बघता छान जेवण वगैरे पण झालं. आणि मग सगळं जे आहे ते आता आवरून ठेवत होते, कारण मला सगळं किचन वगैरे आवरून, भांडे वगैरे आवरून झालं की परत मला मशीन काम करायचं होतं, स्टिचिंगचं काम करायचं होतं, ड्रेस होतं शिवायचा, तर ते पण करायचं होतं. तर म्हटलं चला जेवण झालं आहे, भांडी आवरते आणि त्यानंतर लगेच माझ्या स्टिचिंगच्या कामाला लागते. ड्रेस शिवून घेते, परत माझं ब्लाऊज पण आहे, ते पण एक ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. बघूया काय काय आता पुढे होतंय. कामं बरीच असतात पण संपत नाही अजिबात असो. तर इथे ना मी भांडी वगैरे आवरली आणि स्टिचिंगच्या कामाला लागले, स्टिचिंग वगैरे केले. आणि स्टिचिंगचं काम करता करता जवळजवळ 4:30-5 वाजले होते मला, इथं 5 वाजले होते आणि ड्रेस पूर्ण शिवून रेडी झाला होता. कटिंग वगैरे मी आधी आदल्या दिवशीच करून ठेवलेली होती, फक्त त्याला स्टिच करायचं होतं. तर मग ते 1-2 तासात लगेच कंप्लीट झालं. स्टिचिंग वगैरे केली आणि मग मी म्हटलं वेळ आहे तर तोपर्यंत ब्लाऊज पण शिवून घेते, कारण कामं वगैरे झाली होती. आणि त्याआधी ना चहा वगैरे पण करून झाला होता माझा. मध्ये एकदा उठले संध्याकाळचा 4 वाजेचा चहा केला, तो पण पिला आणि त्यानंतर परत ब्लाऊज शिवायला बसले.
संध्याकाळ झाली, संध्याकाळ नाही म्हणता ना, रात्र झाली, 8:45 झाले आहेत. आणि आता चालली आहे खाली, सोसायटीत गरबा असतो रोजच्या रोज, तर तिथं चालली आहे. कालचा व्हिडिओ जो होता तो सुरुवातीला मी लावलेला होता, फार छोटा व्हिडिओ केला होता, कारण हे पण नाही आहेत कोणीच, तिथं सगळे खेळण्यात असतात, तर मग व्हिडिओ करायला होत नाही. तर असो, आज पण मी करेल जसं जमला तसा. तर तयारी करून झाली आहे, सगळं आवरून झालं आहे, आता जेवणं वगैरे पण झाली आहेत आणि आता जाते खाली. आणि आज ग्रीन डे म्हणून मग माझ्याकडं आज ड्रेस होता. तर चला, खरं म्हणजे गेल्या 3 वर्षापासून मी दांडिया म्हणजे गरबा वगैरे खेळते, इथे सोसायटीत होतो जेव्हापासून मी इथं राहायला आली आहे. पहिल्या वर्षी जेव्हा इथं आल्यानंतर जेव्हा सोसायटीत गरबा खेळला होता त्या दिवशी, त्यावेळेस आम्ही 9 दिवस 9 रंगाच्या साड्या घातल्या होत्या, साड्या घालून आम्ही डान्स केला होता. आणि त्यावेळेला सगळ्या ज्या ठेवलेल्या साड्या होत्या ना, सगळ्या निघाल्या होत्या. रेड दिवशी लाल कलरची साडी आणि हेवी भारी चांगल्या अशा साड्या घालून तिथं गरबा खेळायला जायचो आम्ही. पहिल्या वर्षी केला आम्ही साडीमध्ये, पण नंतर असं झालं की तेव्हा लहान होते मुलं, म्हणजे असं प्रत्येकाची मुलं लहान होती, आम्ही सगळ्याच बरोबरीच्याच आहेत सोसायटीमध्ये. तर प्रत्येकाची मुलं ना प्री प्रायमरीला होता, रोनित पण तेव्हा प्री प्रायमरीला होता. तर मग सकाळी उशिरा शाळा असायची 8:30ला, तर त्यामुळे ना सगळं जमायचं करायला, साडी नेसायची, तयारी करून खाली जायचं, गरबा वगैरे खेळायचो, वेळ असायचा करायचो. नंतर मग फर्स्टला गेला आणि मग मागच्या वर्षी मग अजिबात साडी वगैरे काही घातलं नाही, कारण तेवढा वेळच नसतो. घरात स्वयंपाक करा, भांडी वगैरे आवरा, सगळं आवरा, क्लीन करा आणि मग तयारी करा त्यापुढे, आणि मग खाली जा, ते करायला अजिबात जमत नाही. म्हणून मग ड्रेसच घालतो. त्या असला त्या रंगाचा तर घालायचा, नसला तर नाही घालायचा. पण मोस्टली प्रत्येकाकडे असतातच, आणि नसलं तर असं काही नाही, कंपल्शन वगैरे काही नसतं. कलर फक्त आपल्या मन समाधानासाठी घालायचं. तर कालच्या दिवशी सगळ्यांनी येल्लो कलरचे ड्रेस घालून आले होते. आज ग्रीन आहेत, तर बरेच जण आज सगळेच म्हणजे जवळजवळ सगळेच जण ग्रीन घालूनच येतात, तर आज ग्रीन घालून येतील. तयारी वगैरे झाली आहे, तर आता जाते खाली, झालेत. आणि मेन म्हणजे ना काय होतं, 10पर्यंतच होतं गरबा वगैरे जे आहे, कारण लगेच पोलीस वगैरे येतात किंवा आवाज चालत नाही. 10 नंतर सगळं बंद करावं लागतं. कदाचित बाहेर आहे का नाही तसं रूल मला माहीत नाही, पण आमच्या सोसायटीत आहे. 10पर्यंतच होतं मागच्या वर्षी.
थोडंसं पुढे 10:20, 10:30 झाले होते आणि कोणीतरी आजूबाजूच्या सोसायटीतून कंप्लेंट केली होती. मग त्यामुळे आम्हाला शार्प 10 वाजता, म्हणजे एकच तास मिळतो 9 ते 10 आणि तेवढा पुरेसा असतो. तेवढ्या ह्याच्यातच बराच थकवा येतो आणि छानही वाटतं, तेवढी मजा पण होऊन जाते. तर चला आता जाते, 9 वाजलेत, 8:45 झालेत, आता जाते. तर आज पण मी छोटासा व्हिडिओ जो आहे तो कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ केलेला आहे. शेवटच्या दिवशी पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा ब्लॉग जो आहे तो इथे संपवते आणि तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.